नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Academy मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. combine म्हणजेच ग्रुप बी आणि सी जी परीक्षा सध्या एकत्र होतीये. नॉर्मली आत्तापर्यंत असं होतं की ग्रुप बीची परीक्षा वेगळी व्हायची, ग्रुप सीची परीक्षा वेगळी व्हायची आणि यामध्ये असं होतं की ग्रुप बीची परीक्षा MPSC घ्यायची आणि ग्रुप सीची परीक्षा डिपार्टमेंटच्या मार्फत व्हायची. पण आता असं झालं की ग्रुप बी आणि सीची परीक्षा एकत्रित झाल्यामुळे ज्या ठिकाणी दरवर्षी हजारेक जागा असायच्या त्या ठिकाणी आता ऑन अन ॲव्हरेज दरवर्षी 5000 ते 6000 जागा येतात, या पद्धतीत जागा येत असतात. तर या पर्टिक्युलर ग्रुप बी आणि सीची जी आपली एकत्रित बॅच आहे त्या बॅचबद्दल माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, आपली ही जी ग्रुप बी आणि सीची बॅच आहे जी आपण ऑफलाईन घेत आहोत, ही बॅच 8 जुलैला सुरू होती. लक्षात घ्या, 8 जुलैला. या बॅचमध्ये आपण प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू ग्रुप बी आणि सीच्या सगळ्याच्या सगळ्या प्रिलिम्स, सगळ्याच्या सगळ्या मेन्स आणि इंटरव्ह्यू सगळं घेणार आहोत. महत्त्वाची गोष्ट, जे विद्यार्थी पुण्यामध्ये ऑफलाईन बॅच जॉईन करणार आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचला आमच्याकडनं फ्रीमध्ये ॲक्सेस मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे बाब, हा ॲक्सेस जवळपास 2 वर्षांसाठी असणार आहे. हे चालू असणार आहे एक वर्ष 2024 ते 25 आणि पुढचं आणखीन एक वर्ष, असं आम्ही 2 वर्ष तुम्हाला या combine ग्रुप बी आणि सीच्या बॅचला ॲक्सेस देणार आहोत. ॲडव्हान्टेज, ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना 2 वर्षांसाठी ऑनलाईनच्या बॅचला जर ॲक्सेस मिळाला तर खूप मोठं ॲडव्हान्टेज मिळतं. या बॅचबद्दल काही महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपली ही बॅच 8 जुलैला सुरू होतीये, सकाळची बॅच आहे. या बॅचचा टायमिंग सकाळी 8:30 ते 10:30 हे पहिलं लेक्चर असणार आहे. 11 ते 1 दुसरं लेक्चर असणार आहे. बॅचचा एकूण कालावधी 8 महिन्यांचा असणार आहे. ही बॅच Dnyandeep Academy च्या pune सेंटरच्या आप्पा बळवंत चौक या ठिकाणी असणार आहे. सोबतच मी तुम्हाला जसं सांगितलं त्या पद्धतीने जे विद्यार्थी ही ऑफलाईनचे बॅच जॉईन करतील त्या विद्यार्थ्यांना आम्ही जो ऑनलाईन ॲक्सेस देणार आहोत त्या ऑनलाईन ॲक्सेससाठी प्रत्येक विद्यार्थ्याने प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला जाऊन Dnyandeep academy नावाचा 27 MBचा ॲप डाउनलोड करायचा आहे. या ॲपमध्ये तुम्हाला combine इंटिग्रेटेड बॅच 24-25 या ठिकाणी तुम्हाला ॲक्सेस मिळेल. सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे, एखादा लेक्चर कळलंय नाही कळलंय, स्पीड झाली आहे, तुमचं लक्ष नव्हतं, कन्सेप्ट अवघड वाटतोय, या सगळ्या पद्धतीमध्ये तुम्हाला फायदा व्हावा त्या एकमेव उद्देशासाठी ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना आम्ही ही ऑनलाईन बॅच देत आहोत. या बॅचबद्दल तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर या ठिकाणी जे 2 फोन नंबर आहेत या 2 फोन नंबरला तुम्ही चौकशी करून सगळी माहिती घेऊ शकता. परत एकदा सांगतो, या 2 फोनला कॉल करू शकता. फोन नंबर्स आहेत 9511280465 या नंबरला कॉल करा किंवा दुसरा नंबर आहे 8806277677. या दोन्हीपैकी कोणत्याही फोन नंबरला कॉल करा. तुमचे फोन प्रत्येक वेळी उचलले जातील, पण कधी कधी कसं असतं की संध्याकाळी थोडंसं लेट झालं तरी विद्यार्थी कॉल करतात, तर त्यामुळे या 2 नंबरला कॉल करताना शक्यतो सकाळी 10:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत या वेळेत कॉल केला तर तुमचे प्रश्न जास्त चांगल्या पद्धतीने ॲड्रेस होतील. परत नंबर सांगतो, 9511280465 दुसरा नंबर आहे 8806 277 आणि 677. आता बॅच बद्दल थोडक्यात माहिती सांगतो. काय असणार आहे तर रोज सकाळी जरी तुमचा क्लास 8:30ला सुरू होणार आहे तरी तुम्हाला सकाळी 7:30ला यायचंय. सकाळी 7:30 ते 8 रोज आम्ही तुमची टेस्ट घेणार आहोत. आम्ही परीक्षेचा अभ्यास करून घेतो. पुन्हा मुलांचं काय म्हणणं असतं की आमच्याकडनं कोणीतरी अभ्यास करून घेणारं हवं, फक्त आम्ही येतोय, आम्हाला लथार्जी आहे, आळस आहे, इनर्शिया आहे आणि आमच्याकडनं तयारी करून होत नाही. यामुळे इथं मेन पर्पज काय की तुम्ही रोज सकाळी 7:30 वाजता यायचंय. सकाळी 7:30 वाजता तुमची टेस्ट सुरू होणार आहे. या टेस्टचं नाव आहे brain teaser test. Brain teaser test का महत्वाची आहे लक्षात घ्या. हे खूप युनिक टेस्ट आहे. का महत्व तुमच्या लक्षात येईल. इथं मी तुम्हाला दाखवतो, एक छोटासा डेमो दाखवतो की या टेस्टमध्ये नेमकं काय असतं. तर रोज सकाळी 7:30 वाजता ही टेस्ट असते. नॉर्मली काय असतं की ही जी combine ची परीक्षा आहे ही मल्टिपल चॉईस क्वेश्चनची परीक्षा आहे आणि यामुळे काय होतं की आपण 6-7 महिने अभ्यास केल्यानंतर एक वेळ असा येतो ज्या वेळेला आपल्याला जर समोरच्या प्रश्नात पर्याय दिला नाही तर आपल्याला उत्तरच येत नाही, आपण त्या उत्तरापर्यंत पोहोचतच नाही. हे सगळ्यात मेन नुकसान होतं. असं होऊ नये, कारण नुकसान काय होतं मग तुमची मेमरी तुम्ही वापरत नाही, तुम्ही आळशी व्हायला सुरू होता आणि मग एका लेवल नंतर तुम्हाला असं होतं की सर कुणीतरी आम्हाला काहीतरी पर्याय द्या, तुम्ही जर आम्हाला पर्याय दिला तर आम्ही उत्तरापर्यंत पोहोचू, जर तुम्ही पर्याय नाही दिला तर आम्ही उत्तरापर्यंत पोहोचणार नाही आणि मग आपली मेमरी वीक व्हायला सुरू होते. ब्रेन टीजरची ही जी पर्टिक्युलर टेस्ट आहे या टेस्टचा मेन पर्पज आहे तुमच्या मेमरीवरती काम करणं. इथं लक्षात घ्या, ही जी पर्टिक्युलर टेस्ट आहे यामध्ये आम्ही काय करतो, यामध्ये आम्ही तुम्हाला फक्त प्रश्न देतो आणि हे पेज ब्लँक असतं. हे आम्ही उत्तर लिहून दिलंय असं या ठिकाणी उत्तर दिलेलं नसतं, हे कम्प्लिटली ब्लँक असतं. जो पार्ट तुम्हाला शिकवलेला आहे किंवा त्या दिवसाचे जे करंट इव्हेंट आहेत या करंट इव्हेंट वरती हे पर्टिक्युलर क्वेश्चन असतात. मग इथं काय आहे, भारताच्या घटनेत किती भाग आहेत 25, भारताच्या घटनेत किती अनुसूची आहेत 12, भारताच्या घटनेने देशासाठी कोणत्या व्यवस्थेची तरतूद केलेली आहे संसदीय शासन व्यवस्था. हे काय असतं महत्वाची गोष्ट, तुम्हाला ही जी उत्तर आहे, हा जो पार्ट आहे, हा पार्ट जर आम्ही ब्लँक ठेवला तुम्हाला पाठांतर करण्याशिवाय पर्याय नाहीये आणि पाठांतर जर केलं तर ऑटोमॅटिकली तुमची मेमरी बिल्ड होते, गोष्टी चांगल्या लक्षात राहतात आणि तुमची उत्तरं चुकण्याचं प्रमाण खूप कमी होतं. या एका कारणामुळे रोज न चुकता तुम्ही क्लासला आल्यानंतर every day there will be a brain teaser test. तुमच्या ब्रेनला टीज करण्यासाठी, तुमच्या ब्रेनला जागरूक करण्यासाठी रोजच्या रोज टेस्ट असेल, ज्यामध्ये आम्ही पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्याकडनं कंपल्सरी MCQ ची रोज प्रॅक्टिस करून घेणार आहोत. सोबतच काय आहे, MCQ ची प्रॅक्टिस करताना या सगळ्यांची सॉफ्ट कॉपी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा ॲडव्हान्टेज काय आहे, जेव्हा तुम्ही इथलची combine ची ऑफलाईनची बॅच जॉईन कराल तर ॲडव्हान्टेज काय मिळतो. सगळ्यात पहिला ॲडव्हान्टेज मिळतो, आपली Dnyandeep academy ची combine ची एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, ही तुम्हाला 2 वर्ष मोफत दिली जाते. 2 वर्ष तुम्हाला याला फ्रीमध्ये ॲक्सेस असतो.
फायदा काय होतो मला सांगा. फायदा हा होतो, कधी आपण वर्गात अबसेंट असतो, कधी आपण आजारी असतो, कधी फॅमिली फंक्शन असतं, कधी कोणाचं लग्न असतं, कधी अभ्यास करायचं लक्ष इच्छा नसते, किंवा कधी कधी वर्गात बसलोय लक्ष नसताना आपण जे सगळं समोर बघतोय ते आपल्याला कळतच नाही, किंवा कधी कधी चांगला अभ्यास होण्यासाठी आज काय शिकवणार आहेत हे ॲडव्हान्समध्ये माहीत असलं आणि ॲडव्हान्समध्ये माहीत असताना याचा आपण जर लेक्चर अटेंड करून गेलो, व्हिडिओ पाहून गेलो तर ते चांगल्या पद्धतीने कळतं. यामुळे तुम्हाला ही जी combine ची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे ही क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे 2 वर्षांसाठी. आमचा मेन उद्देश हा आहे की तुमचा रिझल्ट जास्तीत जास्त यावा, तुमचा रिझल्ट चांगल्यात चांगला यावा, त्यासाठी ही पर्टिक्युलर बॅच क्लासकडनं तुम्हाला 2 वर्षांसाठी फ्रीमध्ये मिळणार आहे. पहिला बेनिफिट आहे ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच तुम्हाला क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. सोबत याचा जो 2 वर्ष ॲक्सेस आहे हा सगळ्यात मोठा ॲक्सेस आहे, हा तुम्हाला नक्की ॲडव्हान्टेज मिळवून देणार आहे. त्यानंतर दुसरं महत्वाचं ॲडव्हान्टेज काय आहे तर प्रिलिम्स आणि मेन्सची जी टेस्ट सिरीज आहे ही तुम्हाला लाईफ टाईमसाठी फ्री असेल. म्हणजे तुमचा क्लास पुढच्या वर्षी संपला तरी सुद्धा तुम्ही क्लासच्या प्रिलिम्सच्या आणि मेन्सच्या combine च्या ग्रुप बी आणि सीच्या टेस्ट सिरीजला येऊ शकता. यासाठी तुमच्याकडनं आम्ही कोणतीही फीस आकारणार नाही. प्रिलिम्स आणि मेन्सच्या टेस्ट सिरीज क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट असेल. पुढची महत्वाची गोष्ट, खूप सगळी लोक तुम्हाला सांगतात की स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू करताना NCERT आणि स्टेट बोर्ड वाचणं अत्यंत आवश्यक आहे. या सगळ्यांचा जर आम्ही विचार केला, यामुळे NCERT ची इंग्लिश मीडियम मधली एक बॅच आहे, याच्या 250 प्लस लेक्चर असणारी बॅच तुम्हाला क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. यासोबत स्टेट बोर्डची 150 प्लस लेक्चरची एक बॅच आहे, ही सुद्धा तुम्हाला क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. म्हणजे जवळपास 400 लेक्चरची जी बॅच आहे ती 400 लेक्चरची बॅच तुम्हाला क्लासकडनं फ्री मिळणार आहे. म्हणजे Offline batch life time attend करू शकता, ऑनलाईन बॅच 2 वर्षांसाठी ॲक्सेस असणार आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, NCERT ची बॅच तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे, 250 प्लस लेक्चर असणारी. स्टेट बोर्डची बॅच फ्रीमध्ये मिळणार आहे, 150 प्लस लेक्चर असणारी. हा सगळ्यात मेजर ॲडव्हान्टेज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. दुसरं आणखीन ॲडव्हान्टेज तुम्हाला या ठिकाणी काय मिळेल तर पहा, खूपदा असं होतं की आपण तयारी सुरू करतो पण एका लेवल नंतर आपल्याला हे कॉम्प्रिहेंडच होत नाही की आपण जातोय कुठं, आपल्याला गोष्टी कळतायत की नाही, आपण अभ्यासाला राईट ट्रॅकवरती आहोत की नाही. किंवा कसं कधी कधी कसं होतं, अचानकच तुम्हाला कॉम्प्रिहेंड होत नाही की आपण त्या लेवलला जात नाही, आपला अभ्यास होत नाही, आपल्याला गोष्टी कळत नाहीयेत. या सगळ्या डिफिकल्टीज आपल्या आयुष्यात कंटिन्यू चालू असतात. मग इथं नुकसान काय होतं, इथं नुकसान हे होतं की पहिले 2 ते 3 महिने चांगला अभ्यास सुरू केलेल्या व्यक्तीचा टेम्पो नंतर ऑटोमॅटिकली लूज व्हायला सुरू होतो. प्रत्येक व्यक्तीचा चांगला अभ्यास केलेला व्यक्ती टेम्पो ऑटोमॅटिकली लूज व्हायला सुरू होतो आणि आपण त्या ठिकाणी डाऊन जायला सुरू होतो. तर आपण असं डाऊन जाऊ नये यासाठी असणारी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, तर तुम्हाला क्लासकडनं combine साठीची mentorship diary free of cost मिळणार आहे आणि या डायरीच्या मार्फत आम्ही तुमच्या वर्षभराच्या अभ्यासाला ट्रॅक करणार आहोत.
वर्षभर तुम्ही कसा अभ्यास करताय, काय अभ्यास करताय, मेन्सच्या वेळेस काय अभ्यास करताय, प्रीच्या वेळेस काय अभ्यास करताय, अभ्यास काय लेवलला आहे, दिवसाला किती तास अभ्यास झालाय, हे सगळंच्या सगळं आपण या ठिकाणी पर्टिक्युलरली ट्रॅक करणार आहोत. डायरी का महत्वाची आहे? कारण लक्षात घ्या, आम्ही तुम्हाला किती म्हणलं की आम्ही तुमच्याकडनं अभ्यास करून घेऊ, तरी सुद्धा जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमच्या अभ्यासाला ट्रॅक करत नाहीत, जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमच्या अभ्यासाला न्याय देत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला या बॅचमध्ये ॲडव्हान्टेज मिळत नाही. या एका कारणावरनं सांगतो की तुमचा अभ्यास स्मूथली कसा एन्श्योर करावा यासाठी पर्टिक्युलर मेंटरशिपची डायरी आहे. तुम्हाला दाखवतो या डायरीमध्ये काय असणार आहे. पहा, इथं लक्षात येईल तुम्हाला ही जी डायरी आहे. आता काय केलेलं आहे, आम्ही 52 आठवड्यांसाठी ही पर्टिक्युलर डायरी बनवलेली आहे. आता इथं महत्वाचं काय आहे तर पहा, तुम्ही एकूण किती तास प्रिपरेशन केलं, त्या दिवसात एकूण किती तास अभ्यास केला तुम्हाला लिहायचंय. आता एकूण किती तास अभ्यास करताना तुम्ही दिवसभर पाहिलेले करंट इव्हेंटचे व्हिडिओज असतील, ॲपवरचे व्हिडिओज असतील, काढलेल्या नोट्स असतील, त्यानंतर तुम्ही सोडवलेले MCQ असतील, हे सगळे या ठिकाणी ॲड, म्हणजे थोडक्यात तुम्ही अभ्यासाच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीजला टोटल मिळून किती वेळ दिलाय. समजा तुम्ही पहिल्या दिवशी 13 तास दिलेत, मग ब्रेन टीजर त्या दिवसाचं सोडवलं का, म्हणजे याचा अर्थ तुम्ही सकाळी 7:30 वाजता आलेले होता का, हे प्रामाणिकपणे लिहायचंय. कारण कसं असतं, स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्या दिखाव्याला शून्य किंमत आहे. सिन्सिअर आहे, हुशार आहे, सगळं येतंय, सगळ्या गोष्टी जमतात, पण पास होत नाही आणि मग त्याचा आदर करा. बिलकुल असल्या या प्रकारच्या आदराला शून्य व्हॅल्यू आहे. ब्रेन टीजर आज आलो होतो, आलो होतो, आलो होतो, जेव्हा तुमच्या लक्षात येईल तुम्ही रोज न चुकता ब्रेन टीजर सोडवलंय, तुमचा स्वतःबद्दलचा रिस्पेक्ट हा कितीतरी पटीने वाढेल की तुम्ही न चुकता कंपल्सरी इथं आलेले आहात. त्यानंतर जनरल स्टडीज नेमकं किती तास रीडिंग केलंय हे तुम्हाला मेन्शन करायचंय. फक्त रीडिंग बद्दल बोलतोय, समजा तुम्ही 3 तास रीडिंग केलं, अंकगणित बुद्धिमत्ता आज अंकगणित बुद्धिमत्ता केलं नाही, करंट इव्हेंट आज फक्त 1 तास केलं, PYQ चे मॅरेथॉन किती तास किंवा PYQ किती तास सोडवले किंवा मॅरेथॉन बघितलंय का, 4 तास बघितलं व्हिडिओ, मराठी इंग्रजी व्याकरण आज 3 तास केलेला आहे, टेस्ट सिरीज 3 तास. सो तुम्हाला काय करायचंय, या पद्धतीने तुमच्या अभ्यासाला ट्रॅक करायचंय. दिवसभर किती वेळ दिलाय हा तुम्हाला या ठिकाणी मांडायचा. बरं, एवढं सफिशियंट नाहीये तर याच्यानंतर पुढचा टप्पा काय आहे, तुम्ही हे प्रत्येक वीकचं भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, तुम्ही काय अडचणी फेस केल्या या पूर्ण वीकमध्ये, या सगळ्यांची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बनवायची आहे. तुम्ही ज्या सगळ्या अडचणी फेस केल्या या सगळ्यांची यादी या ठिकाणी बनवायची आहे. फायदा काय होतो, तुम्ही स्वतः विचार करा, जर तुम्ही तुमच्या प्रिपरेशनमध्ये पूर्ण वर्षभरामध्ये ज्या सगळ्या अडचणी फेस केल्यात या वर्षभराच्या अडचणी जर तुम्ही लिहून काढल्या तर तुम्हाला स्वतःला स्वतःबद्दलचं जजमेंट करता येईल. पाठांतर चांगलं होत नाहीये, अंकगणित बुद्धिमत्ता डिफिकल्ट आहे, मराठी इंग्लिश व्याकरणावर होल्ड येत नाहीये किंवा कुठेतरी GS वाचून झालेलं नाहीये त्यामुळे मार्क्स येत नाहीत, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी नाहीये. सो या ठिकाणी काय होतं, तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर पद्धतीने हे कॉम्प्रिहेंड होतं की तुम्ही कसं कोणत्या पद्धतीने हे रन केलेलं आहे. त्यामुळे इथं लक्षात घ्या, हा जो पूर्ण मेंटरशिपची डायरी आहे ही डायरी आमच्या combine च्या बॅचचा सगळ्यात महत्वाचा दुवा आहे आणि एका वर्षात पोस्ट काढण्यासाठीचा हा मेंटरशिप डायरी आमच्याकडनं असणारा सगळ्यात महत्वाचा प्रयत्न आहे. जर तुम्ही मेंटरशिप खूप चांगल्या पद्धतीने वर्कआउट केली तर तुम्हाला फायदा होईल. ही मेंटरशिप डायरी तुम्हाला पुण्याच्या बॅचला सुद्धा मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर ज्या ठिकाणी आपली ऑफलाईनची बॅच आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे मिळणार आहे. मेंटरशिपच्या डायरी नंतर पुढचं काय मिळणार आहे तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, युट्यूबला आम्ही कंटिन्यू तुम्हाला सपोर्ट देत असतो. तुम्ही युट्यूबला गेल्यानंतर dnyandeep academy combine marathon जर टाकल तर त्या ठिकाणी ज्ञानदीपच्या फॅकल्टी कसं शिकवतात, काय शिकवतात, शिकवण्याची पद्धत काय आहे, अंडरस्टँडिंग काय लेवलची आहे, या सगळ्या गोष्टींबद्दलचं डिटेलिंग तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. खूप लोकांचं म्हणणं असतं, सर तुमचे डेमो लेक्चर पाहू शकता का? तुम्ही डेमो लेक्चर पाहायला येईपर्यंत बॅच फुल झालेली असते, ऍडमिशनही मिळत नाही. मग महत्वाचं काय आहे, डेमो लेक्चर पाहायचे असेल युट्यूबला जा, dnyandeep academy combine marathon हा पॉईंट टाका, त्या ठिकाणी तुम्हाला सगळंच्या सगळं त्या ठिकाणी मिळून जाईल. स्ट्रॅटेजीचे सेशन्स असतात, तुम्हाला प्रॅक्टिकली सांगितलं जातं कसं अभ्यास करायचा, काय करायचं. त्यानंतर पुढचं महत्वाचं आहे, ही एक महत्वाची सिरीज आहे ज्यामध्ये आम्ही काय करतो की करंट इव्हेंटपेक्षा तो पर्टिक्युलर दिवस का महत्वाचा आहे किंवा त्या पर्टिक्युलर दिवसाचं महत्व काय आहे. खूपदा तुमच्या मुलाखतीमध्ये विचारले जाणारे प्रश्न या पातळीचे असतात. कामगार दिन 1 मेला का साजरा होतो, MSP म्हणजे नेमकं काय, इलेक्टोरल बॉन्ड्स काय होते, सगळं तुम्हाला या ठिकाणी शिकवलं जातं. युट्यूबचा कंटिन्यू सपोर्ट तुम्हाला या ठिकाणी मिळतो जो महत्वाचा आहे. आता तुम्ही युट्यूबला जर जाल तर माझी स्वतःची मराठीमधल्या आर्टिकलची एक सिरीज आहे ज्यामध्ये मी कॉन्स्टिट्यूशनचे सगळेच्या सगळे आर्टिकल या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. हे कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल्स तुम्हाला या ठिकाणी बेनिफिट्स मिळवून देणारे आहेत, कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल्स. आता एक महत्वाचा मुद्दा, तुम्हाला ज्ञानदीप अकॅडमीकडनं combine च्या मुख्यचं आणि combine च्या पूर्व परीक्षेचं पुस्तक कम्प्लिटली मोफत मिळणार आहे. परत एकदा सांगतो, ज्ञानदीप अकॅडमीचं combine चं पूर्वचं अनालिसिसचं पुस्तक आणि combine चं मेन्सचं अनालिसिस पुस्तक तुम्हाला क्लास करणं फ्रीमध्ये मिळणार आहे. बेनिफिट काय होतो किंवा या पुस्तकात नेमकं काय दिलंय लक्ष देऊन पाहूयात आम्ही काय दिलेलं आहे तर तुमच्या लक्षात येईल आणि हे का महत्व तुमच्या लक्षात येईल पहा. आता या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचा चार्ट तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसत असेल थोडं छोटं आहे. आपण काय करतो, भारतीय राज्यघटना हा जो टॉपिक आहे हा टॉपिक पहिल्या पानापासून रीड करायला सुरू करतो, पण आपण याचा विचार हा नाही करत की या टॉपिक मधले हाय स्कोरिंग टॉपिक कोणते आहेत, मीडियम स्कोरिंग टॉपिक कोणते आहेत, लो स्कोरिंग टॉपिक कोणते आहेत. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहाल तर 2013 पासून 2021 पर्यंतच्या प्रिलिम्स सगळं दिलेलं आहे. मग या ठिकाणी पहा, घटनेची निर्मिती 56 प्रश्न आहेत, प्रस्तावना 20 प्रश्न, संघराज्य 23 प्रश्न, मूलभूत हक्क 44, मार्गदर्शक तत्व 34, त्यानंतर राज्य विधिमंडळ 79, त्यानंतर संसद 56, न्यायव्यवस्था 83, त्यानंतर या ठिकाणी 35 प्रश्न घटना दुरुस्तीला आहेत, 33 प्रश्न संकीर्ण आहेत. म्हणजे 44, 34, 56, त्यानंतर 79, 56, 83, 35 आणि 33 हे झाले हाय स्कोरिंग टॉपिक.
अगोदर काय करायचं, हाय स्कोरिंग टॉपिकला वाचायचं. त्याच्यानंतर जे 20 23 असेल, 19 27 असेल, 24 असेल, 31 असेल, 10 असेल, 14 असेल, 18 असेल, हे झाले मीडियम स्कोरिंग टॉपिक. आणि सगळ्यात शेवटी त्यापेक्षा कमी असणारे प्रश्न. जेव्हा तुम्ही हे पुस्तक गो थ्रू करता तुम्हाला कळतं की त्या टॉपिक मधले तुम्हाला दिसत असेल तर पहा, या ठिकाणी मी प्रॉपर त्या प्रश्नांचं अनालिसिस करून दिलेलं आहे की कोणत्या टॉपिकला किती मार्क्स दिलेले आहेत, हे पुस्तकात दिलेलं आहे. एवढंच नाहीये तर या प्रश्नांच्या अनालिसिस सोबत आम्ही पुस्तकामध्ये जो प्रत्येक प्रश्न आहे या प्रत्येक प्रश्नाचं इन डिटेल्ड अनालिसिस सुद्धा दिलेलं आहे, जे तुमच्या खूप महत्वाचं ठरेल. पहा या ठिकाणी काय आहे, रायलसीमा पठाराचं स्थान कुठून कुठपर्यंत आहे आम्ही हे दिलंय, मॅप सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आणि सोबत मग द्वीपकल्पीय पठार, रायलसीमा पठार यात काय येतं, डेक्कन ट्रॅप, हे सगळं या ठिकाणी कोणत्या प्रकारचा खडक प्रणाली आहे, कोणत्या प्रकारची माती सापडते, हे सगळं ॲट वन प्लेस तुम्हाला दिलेलं आहे. यामुळं क्लासकडनं ही जी दोन पुस्तकं आहेत ही खूप महत्वाची आहेत, जी तुम्हाला प्रिलिम्स आणि मेन्सची परीक्षा पास होण्यासाठी सगळ्यात जास्त कामाचे ठरतील. हा पहिला महत्वाचा मुद्दा आहे ग्रुप बी आणि सी चा. combine प्रिलिम्स आणि मेन्सची दोन्ही पुस्तकं तुम्हाला क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळतील. हे दोन मिळाल्यानंतर पुढचं जे महत्वाचं आहे ते आहे तुम्हाला क्लासकडनं क्लास नोट्स फ्रीमध्ये मिळतील. आणि जेव्हा जेव्हा तुमचं वर्षभराची बॅच सुरू असताना जेव्हा जेव्हा क्लास नोट्स अपडेट होतील प्रत्येक वेळेस तुम्ही येऊन क्लास नोट्स घेऊन जाऊ शकता, त्यावर कोणत्याही प्रकारचं रेस्ट्रिक्शन नाही. क्लास नोट्स फ्रीमध्ये मिळतील. <clears throat> सगळ्यात महत्वाचं, आम्ही या वर्षीपासून combine च्या बॅचच्या मुलांना हे जे आमचे माइंड मॅप आहेत हे माइंड मॅप आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देणार आहोत. विज्ञानाचा माइंड मॅप आहे, इतिहासाचा आहे, पॉलिटीचा आहे, त्यानंतर अर्थव्यवस्थेचा आहे, भूगोलाचा आहे. यासोबतच तुम्हाला पर्यावरणाचा आणि विज्ञानाचा माइंड मॅप सुद्धा क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही प्रिपरेशन करताना तुम्हाला रायटिंग करायची, नोट्स काढायची खूप जास्त सवय असते. तुम्हाला सर्वांना मी एक सांगू इच्छितो, रायटिंग करणं किंवा नोट्स काढणं अभ्यास नाहीये. रायटिंग करणं किंवा नोट्स काढणं हे शुद्ध क्लरिकल काम आहे. याला मी अभ्यास कधी महत्वाचं काय आहे, नोट्स काढण्यासाठी जो तुमचा वेळ जाणार आहे हा सगळ्याच्या सगळा वेळ आम्ही सेव्ह केलेला आहे. प्रिलिम्सच्या आणि मेन्सच्या साठी आवश्यक असणारे हे माइंड मॅप तुम्हाला क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळतील. सगळे कलरफुल आहेत, 4 कलर आहेत, तुम्हाला सगळे माइंड मॅप फ्रीमध्ये मिळतील. या ठिकाणी प्रत्येक विषयाच्या माइंड मॅपचं मी तुम्हाला थोडंसं डिटेलिंग दिलेलं आहे. इथं लक्षात घ्या काय आहे. या ठिकाणी हा एक माइंड मॅप तुम्हाला दाखवतो, तुम्हाला काय प्रॉपर आयडिया देईल की या इथं नेमकं काय आहे. हा पर्यावरणाचा माइंड मॅप आहे, आम्ही याला कोणत्या पद्धतीने डिझाईन केले इथं लक्षात घ्या. पहा, महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प कोणते आहेत, मग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, ताडोबा अंधारी, क्षेत्रफळ, जिल्हा, स्थापना 55, 75, 82, त्यानंतर या ठिकाणी 1999, 2008, 2014. सो इथं काय होतं, तो माइंड मॅप मार्फत तुम्हाला कळतं काय वाचायचंय काय नाही. तर त्यानंतर पुढचं जे महत्वाचं आहे इथं लक्षात येईल तुम्हाला, भूगोलाचा जर विचार केला या ठिकाणी किंवा विज्ञानाचा विचार केला, सामाजिक चळवळींचा विचार केला, तुम्हाला या ठिकाणी माइंड मॅप मध्ये जे तुम्ही स्वतः नोट्स काढणार आहात सगळं ॲट वन प्लेस तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यात मेजर बेनिफिट हा आहे की याच्या मार्फत तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी करू शकता. त्यानंतर प्रत्येक रविवारी एव्हरी संडे तुमची टेस्ट असणार आहे, मराठी ग्रामरची असणार आहे, इंग्लिश ग्रामर असणार आहे, अंकगणित बुद्धिमत्ता असणार आहे, सगळ्याच्या सगळ्या टेस्ट तुमच्या प्रत्येक संडेला असणार आहेत. सोबत कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सुद्धा आम्ही घेतो. ब्रेन टीजरची टेस्ट वेगळी, MCQ ची टेस्ट वेगळी, प्रत्येक संडेची कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट वेगळी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सेक्शनल टेस्ट वेगळी, स्टेट बोर्डवरची MCQ ची टेस्ट वेगळी. एवढ्या सगळ्या टेस्ट तुम्हाला देता येतील. महत्वाची गोष्ट, आमच्या असणाऱ्या ज्या सगळ्या टेस्ट आहेत या सगळ्याच्या टेस्ट कशा असणार आहेत, या बायलिंग्वल असणार आहेत. बॅच जरी मराठी मीडियमची असली तरी तुम्हाला ज्या टेस्ट मिळतात सगळ्याच्या सगळ्या टेस्ट बायलिंग्वल असणार आहेत, ज्या तुम्ही मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये सुद्धा सोडवू शकता. परत एकदा सांगतो, बॅच बद्दल काहीही माहिती घ्यायची असेल तर तुम्ही हे दोन नंबर आहेत, रिपीट सांगतो, 95 11 28 0 465 आणि 88 06 277 677 या दोन फोन नंबरला कॉल करून तुम्ही प्रॉपरली आणखीन माहिती घेऊ शकता. सगळे तुमचे डाऊट क्लिअर केले जातील. मित्रांनो, लवकर पटकन कमी वेळात जर पास व्हायचं असेल तर इमोशनली अभ्यास न करता प्रॅक्टिकली अभ्यास करायला हवा. यश नक्की मिळतं, हमखास मिळतं. तुम्हा सर्वांचं Dnyandeep academy मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.